नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून करतो या ठिकाणी खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता थेट आली आहे मित्रांनो कर्नाटकमधून. हो मित्रांनो, कर्नाटकमधून आलेली जी आनंदाची वार्ता आहे ती अशी की आता कर्नाटकमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार 3000 पार. पण हे खरं आहे का की कर्नाटकमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार 3000 पार आणि कर्नाटकमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 3000 होण्यासाठी आणखीन आपल्याला किती वाट या ठिकाणी पाहावी लागणार? जर आपल्यासारख्या सामान्य शेतकरी मित्रांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न आहे आणि आपल्या सर्वांना सुद्धा कुठेतरी याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मुख्य गोष्ट म्हणजे आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं बघावयास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की आता कर्नाटकमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार 3000 पार. पण असं काय घडलंय कर्नाटकमध्ये की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार 3000 पार? चला तर मग आता बघूयात की कर्नाटकमुळे देशांतर्गत बाजारामध्ये का आणि कधी होणार कांद्याचा बाजारभाव हा 3000 पार. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही 1500 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास. आपल्या सर्वांना माहीत आहे की कांद्याच्या दरावरती जो दबाव होता तो बांगलादेशमुळे होता आणि दुसरा दबाव होता तो कर्नाटकमुळे. बांगलादेशचा दबाव सगळ्यांना माहिती आहे की बांगलादेशची कांदा खरेदी सुरू नव्हती म्हणून कांद्याचा भाव दबावात होता. पण आता कुठेतरी बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली म्हणजे तो मुद्दा निकाली निघालाय. पण दुसरीकडे प्रश्न हा उद्भवतो की कर्नाटकमुळे कांद्याच्या दरावरती कसा दबाव होता, समजावून सांगतो. कर्नाटकमध्ये अर्ली खरीपचा कांदा असतो, म्हणजे एप्रिलमध्येच तिथं काय होते, रोप टाकलं जाते.
जूनमध्ये मस्तपैकी लागवड होती, पण यंदाच्या वर्षी झाले कसं की जून जुलैमध्ये तिथं पावसाचा खंड पडल्यामुळं 50% ही लागवड अडचणीत आली आणि पुन्हा ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पाऊस धुवाधार पडला, त्यामुळं उभ्या असलेल्या कांद्याच्या पिकाचं नुकसान झालं. जो कांदा कर्नाटकमधून एक 15 ऑगस्ट नंतर बऱ्यापैकी मार्केटमध्ये येतो, किंबहुना सप्टेंबरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात येतो, तो यंदाच्या वर्षी त्या पटीनं त्या पद्धतीने येण्याची दाट शक्यता नाही. याच्यामुळं काय की सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा भावावरती दबाव येण्याची एक शक्यता होती ती आता मावळली. एक तर बांगलादेशची कांदा खरेदी पण सुरू झाली आहे, दुसरीकडे कर्नाटकची कांदा आवकसुद्धा सप्टेंबर महिन्यात मागच्या वर्षीपेक्षा 30 ते 50% घटण्याची शक्यता आहे आणि देशात उन्हाळी कांदा जो चांगल्या गुणवत्तेचा आहे त्याचा शिल्लक साठा कमी आहे. या ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर याच्यामुळे कुठेतरी 1 सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जर कांद्याचा बाजारभाव 3000 पार गेला तर या ठिकाणी आश्चर्य वाटायला नको. म्हणजे कर्नाटकचा कांदा सप्टेंबर महिन्यात कमी येण्याची शक्यता जी आहे त्याच्यामुळं आपल्याला 1 सप्टेंबर नंतर कर्नाटकमुळे देशातील बाजारात कांद्याचा भाव अशा पद्धतीनं होताना दिसू शकतो 3000 पार. विक्रीचा विचार मनात येणं साहजिक आहे. मग तुम्हाला सांगतो सप्टेंबर महिन्यात आपल्याला कोणत्याही परिस्थितीत कमीत कमी 50% कांदा विकायचा आहे. मग आपण काय करू शकतात की 2500च्या वर दर गेला की तिथं एक 25%, 3000ला 25% असं करून आपल्या पद्धतीनं प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून करतो आपल्या सर्वांचे उदय लाड खूप खूप आभार व्यक्त.